नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
तर आम्ही पहिलं आता निघत आहोत म- राधा माधव धाम मंदिरामध्ये जायला आणि त्यानंतर जाणार आहोत मेफिल्ड पार्कमध्ये. आणि आज जरा क्लायमेट गार आहे, त्यामुळे मी जॅकेट घातलेलं आहे. आणि अ, आमचे डॅलसचे फ्रेंड्स आले आहेत, त्यांच्याबरोबरच आज निघतोय आम्ही अ, सगळीकडे फिरायला. तर त्यांच्याच गाडीने जातोय आम्ही, कारण की म्हणजे कसं एकत्र सगळे निघू आणि मजा पण येते एकत्र जायला. तर मग चला आता भेटते तिथे जाऊन तुम्हाला.
आता मी जस्ट पोहोचलो आहे राधा माधव धाम temple मध्ये. हे मागे बघू शकता.
आता वाजले दुपारचे बारा आणि इथे भजन कीर्तन चालू आहे आणि मंदिरामध्ये शूटिंग नाही अलाउड आहे म्हणून मी काही शूट करू नाही शकले. तर अ, पण मी तुम्हाला आजूबाजूचा अ, परिसर अ, दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करते. तर हा आज मी सिंपल कुर्ता घातला आहे. तर हे जे डॅलसवरून माझी फ्रेंड आली आहे तिनेच हा मला दिला आणि तोच मी घातला आहे आता.
आणि अ, हे शूज घातलेत, हे मी कोल्हापूरवरून घेतले होते. आम्ही अ, गेल्या वर्षीच्या ट्रिपमध्ये अ, मी कोल्हापूरला गेले होते, तिथून घेतली होती ही. आणि आश्वीला सुद्धा सिंपल एक कुर्ता घेतलेला घातलेला आहे. तर अ, आज इथे अ, राधा माधव धाम या मंदिरात येण्याचं कारण हेच होतं की शिवरात्रीचं सेलिब्रेशन होतं आज अकरा ते एक, अ, तर त्यासाठी आम्ही इथे आलो.
आणि हो, तुम्ही म्हणाल की शिवरात्री तर झाली, पण इथे ना अ, सगळे सण साजरे करतात वीकेंडलाच, म्हणजे शनिवार रविवारीच. तर आज शनिवार आहे आणि माधव ऑस्टिनचं हे मंदिर अत्यंत प्रसिद्ध आणि खूप सुंदर अ, स्थळ आहे. आणि इथे आता तुम्ही बघू शकता, इथे टायमिंग दिलेला आहे आरतीचा वगैरे. आणि इथे श्री कृष्णाची अ, छान रासलीला दर्शवली आहे. आम्ही जस्ट आता दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि इथे बाहेर परिसरामध्ये आम्ही चालतोय. तर आज क्लायमेट पण आता खूप छान झालेलं आहे, ऊन पडलंय मस्त आणि अ, छान वाटतंय असं चालायला. आणि इथे ना अ, राहायची सुद्धा सोय आहे. तर ह्या ज्या बिल्डिंग्स दिसत आहेत, तर हे असं आश्रम टाईपसुद्धा आहे. म्हणजे इथे अ, बरेच लोक दूर लांब लांबहून येतात आणि इथे राह राहू शकतात. तर त्याचे त्याची सोय इथे केलेली आहे. आणि आज खूप गर्दी आहे मंदिरामध्ये, कारण की शिवरात्रीचं सेलिब्रेशन आहे म्हणून. आम्ही आता जातोय शंकराच्या देवळाकडे.
हर पल हर.
शंकराच्या मंदिरामध्ये सुद्धा दर्शन घेऊन झालं आणि आता आम्ही इथे पुढे आलो तर इथे ना कॅन्टीन आहे खाण्यासाठी. तर स्नॅक्स, जेवण सगळं मिळतं इथे. तर इथे मनीष आणि संदीप जेवण घेत आहेत आमच्यासाठी. तर आम्ही एकच थाळी मागवली, म्हणजे दोन थाळी मागवली आणि त्यात चपाती, भाजी, भात, रोटी आणि लोणचं असं साधं जेवण होतं. इथे ना खूप मोरसुद्धा आहेत. मोर मोरांचा आवाजसुद्धा येतोय, म्हणून माझं जेवण टाकून मी उठले आणि बघायला आले. तर मोर अजून काही दिसला नाही मला, पण आवाज तर आला होता मला, म्हणून मी निघाले बघायला. तर बघू दिसतायत का पुढे. दिसला फायनली मोर. हा बघा झाडावर बसलाय. <laughs>
तर आता आम्ही जस्ट जेवलो आणि इथे असंच फिरतोय आम्ही, कारण की इथे ना खूप सारे मोर आहेत. आता माझ्या वरती सुद्धा एक मोर बसलेला आहे. आणि सगळी मुलं झाडावर चढतायत, कारण की या झाडाच्या फांद्या ना अगदी खालून आहेत, हे बघू शकता तुम्ही.
हे ना जसं तुम्हाला मी म्हणाले की इथे बाजूला आश्रम आहेत, इथे राहू शकतो आपण. जशी राहण्याची सोय आहे तशी लहान मुलांना अगदी खेळायला सुद्धा सोय केलेली आहे. तर हा पूर्ण ग्राउंड आहे खाली खेळायला मुलांना. आणि इथे ना कीर्तन, भजन हे सुद्धा प्रोग्राम्स असतात. तर आज जसं मी तुम्हाला म्हणाले की इथे पूजेसाठी आम्ही आलो, तर इथे भजन कीर्तन सुद्धा चालू आहे आतमध्ये. तर त्याचाही आपण उपभोग घेऊ शकतो. आणि इथे तुम्ही बघू शकता आश्वी मस्त खेळते तिच्या पप्पाबरोबर. तर इथे सुद्धा बोर्ड लिहिला आहे बघा, Holi celebration on Sunday twenty fourth March. तर जसं म्हणाले तुम्हाला मी की इथे सगळे सण ना शनिवार रविवारीच सेलिब्रेट करतात, कारण की सगळ्यांना सोयीस्कर पडतं यायला. इथे अशा सणावाराला सुट्टी शक्यतो सगळ्यांना मिळत नाही. भारतामध्ये कशी आपल्याला रंगपंचमीच्या दिवशी सुट्टी असते, तर तसं इथे होत नाही. तर हे मंदिर खूप भव्य आहे आणि ह्याचं आर्किटेक्चर सुद्धा खूप छान आहे. आणि या भिंतीवरती जी राधाकृष्णाची मूर्ती आहे त्याचं कोरीव काम पण छान आहे अगदी.
इथे वेगवेगळी झाडं सुद्धा आहेत, फुलं पण त्यांना छान आलेली आहेत आणि त्या फुलांवरती सगळे असे फुलपाखरू फिरत आहेत. तर एकदम छान वाटतंय बघायला.
इथे आश्वी तिच्या फ्रेंडला बोलवते आहे, तर तो कुठे दुसरीकडे गेलाय तिच्या त्याच्या मम्मा बरोबर. तर आता आम्ही तिथे समोर जातोय. समोर तिथे छोटंसं लेक आहे, तर ते दाखवते तुम्हाला. आणि
तर या मूर्त्या पण अगदी सुंदर आहेत, हातात वाद्य वगैरे सगळं. तर हा आहे आश्वीचा तनिष्क दादा आणि हे आमचे ना डॅलसचे फ्रेंड्स आहेत आणि ह्याचे पप्पा म्हणजे मनीष आणि संदीप एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होते. तेव्हापासूनची आमची ओळख आणि नशिबाने हे तीन तासाच्या अंतरावरच राहतात डॅलसला. तर ते आशूच्या बर्थडे निमित्त आले इथे. आमचं येणं जाणं चालू असतं, पण बराच टाईम आम्ही भेटलो नाही यावर्षी, कारण की भारतात गेली होती स्मिता पण मी पण, पण आज शेवटी फायनली भेटलो आम्ही. आता इथे सुद्धा कृष्णाची रासलीला दर्शवली आहे आणि तुम्ही बघू शकता इतके सुंदर आणि बारीक बारीक असं कार्विंग केलेलं आहे मूर्तींचं आणि रंगसुद्धा इतके उठून दिसत आहेत, तर खूपच छान वाटतंय एकदम. तुम्हाला जवळून दाखवते मी. संदीप झूम कर जरा.
इथे पाण्यामध्ये ना छोटे छोटे मासे आहेत, तर सगळ्यांच्या यांच्या गप्पा चालू आहेत, तनिष्क, संदीप आणि आश्वीच्या.
What's that? Helicopter fry. Ashwi, Ashwi, don't go ahead. What is this, Ashwi? What are those?
That is a tadpole. Tadpole.
Why do you want to stab a fish?
Ashwi इथे माशांना ना छोट्या छोट्या खायला देते काहीतरी.
You should not stab anyone.
आणि इथे मी आणि स्मितानी मस्त अगदी फोटोग्राफी आमची करून घेतली. फोटोज काढले, खूप व्हिडिओज काढले आणि आमचा फोटोग्राफर होता Manish. So thank you Manish. मी खूप दिवसानंतर असे व्हिडिओज काढले. अगदी मुलांबरोबर सुद्धा मज्जा केली, त्यांच्यासोबत सुद्धा उड्या मारल्या, मस्ती केली. आणि इथे ना आम्ही वाट बघतच असतो कोण येतंय का आमच्याकडे, म्हणजे कशी धमाल येते खूपच. ऑलरेडी आपण आपल्या फॅमिलीला मिस करतच असतो आणि त्यात जर कोण आलं तर खूपच छान वाटतं. आणि ही सुद्धा आमची एक फॅमिलीच आहे.
अरे तू घाबरतो.
हा सेम कर बेटा.
थांब थांब, हळू उडव, हळू उडव.
उलटा नको उडवू.
काय मस्त मस्ती चालली आहे पोरांची. ए हाय करा सगळ्यांनी.
हाय.
हाय.
हाय चिंटू, तू पण कर हाय. चिंटू हाय.
हाय.
तर आता आम्ही निघतोय मंदिरातून, कारण की आता बराच टाईम झाला आणि आता आम्हाला परत एका पार्कमध्ये जायचं आहे, मेफिल्ड पार्कमध्ये. तर मग तिथे पोचून तुम्हाला भेटते.
तर आता आम्ही जस्ट मेफिल्ड पार्कमध्ये पोचलो आणि तुम्ही बघू शकता इथे कौलावरती आमच्या वेलकमसाठी मोर उभा आहे. हा फुलवला मोराने पिसारा. आणि आता इथे अश्वी या मोरांसमोर डान्स करते आणि मला आठवलं की माझं मॅटर्निटी शूटसुद्धा इथेच झालेलं. तर अश्वीची वेळेला मी मॅटर्निटी शूटसाठी आम्ही इथेच आलेलो या पार्कमध्ये आणि तेव्हासुद्धा खूप मोर होते. इनफॅक्ट माझं दोन तीन फोटोमध्ये मोरासोबत मी फोटो काढलेला आहे. तर मला ते म्हणजे ते क्षण सगळे आठवले मॅटर्निटी शूटचे. तेव्हासुद्धा अगदी असाच मोर मोरांनी पिसारा फुलवलेला आणि मी आणि संदीपने असाच फोटो काढला होता मोरासोबत. हे आहेत ते फोटो, ह्याच्यात मस्त मोरांनी पिसारा फुलवला आहे आणि इथे संदीप मला झाडावरती मोर दाखवतोय. तर अशी छान झालेली आमची मॅटर्निटी शूट. आणि हो, जर तुम्हाला हे व्हिडिओज बघायचे असतील किंवा फोटोज बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
तो डान्स करतोय माझा. Is dancing actually.
आणि खूप लांडोरसुद्धा आहेत झाडावरती. इथे बाजूला पण एक लांडोर उभी आहे. तर हा वरती जो झाडावरती मोर बसलाय ना, त्याचा पंख असं वाटतं एक पडणार आहे खाली. आणि मी वेट करत होती कधी पडेल पडेल, पण तो काय उडाला झाडावरून. आणि मला मोरपंख हवा आहे, कारण की याच ठिकाणाहून मी घेतलेलं, ते आता चार वर्ष पुराणं झालंय. आता एवढ्या जवळ जातोय ना आम्ही ह्यांच्या, पण तरी पण ते काही असे घाबरत वगैरे नाही आहेत, ते त्यांचं आपलं काम करतायत. तर आता आम्ही निघतोय पार्कमधून आणि घरी जातोय. घरी जाऊन आमच्या फ्रेंड्सना सुद्धा घरी जायचंय डॅलसला.
तू लवकर लवकर येणार ना डॅलसला? हा, लवकरात लवकर येणार. अरे पण साशा पण येऊ शकतो.
मग अस्मितालाच बसवायचं.
ठीक आहे, बाय, सी या, मिलते हैं अभी हम लोग, ठीक है?
बसवतो जागेवर तुझ्या.
ठीक है, बाय बाय.
इथे अश्वी तनीला आणि त्याचा छोटा भाऊ ध्रुवला जवळ घेते जाताना. तर तनी दादानी तर अश्वीला जवळ घेतलं, पण ध्रुवचा काय मूड नव्हता, त्याच्यामुळे थोडी अश्वी सॅड झाली. पण ठीक आहे, <laughs> त्यांचं चालूच असतं लहान मुलांचं.
बाय.
आज पूर्ण दिवसाचा व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आणि I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. पार्कमधला, नंतर मंदिरातला, मंदिरातसुद्धा मी सगळं मोस्टली सगळंच क कवर करायचा प्रयत्न केला पूर्णपणे.
तुम्हाला व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.